नमस्कार आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास कळंगूट पोलिसांनी पर्यटन हंगामाच्या पार्श्वभूमीवर हॉटेल व्यावसायिक आणि गेस्ट हाऊस मालकांसमवेत महत्वपूर्ण बैठक घेतली परवरी एसडीपीओ विश्वेश करपे आणि कळंगूट पोलीस ठाण्याचे पीआय परेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या बैठकीत गोव्यात येणाऱ्या पर्यटकांना सुरक्षित आणि आनंददायी अनुभव देण्यासाठी उपाययोजनांवर चर्चा करण्यात आली तसंच सायबर क्राईमच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर व्यावसायिकांना तांत्रिक सुरक्षा विषयक उपाययोजनांबाबत जागरूकता करण्यात आली ऑर वेबसईट वेन दे कम डाऊन टू गोवा एन्ड वेन दे विजीट द हॉटेल्स और युअर विलाज दे फाईंड युआर सो आय रिक्वेस्ट फर्स्ट पॉइंट डेट यू प्लीज व्हरिफाय थ्रू सोशल मिडिया और फेसबुकटीजमेंट एजंसीजे डुप्लिकेट वेबसईट क्रिएट जाऊना ये करा इफ यू इफ इट इज इन योर नोटिस प्लीज ड्रीन प्लीज इनफॉर्म अस टू अवर पीआई सो दैट वी कैन ब्रिंग डाउन डेट वेबसाइट इट इज अ क्या प्रोसेस आज एक वेबसाइट सकल हाई डाउन इमीडिएटली द इमिजिटली दिएट्स अनदर बिकॉज पोस्टिंग जो कंपनी आसा दे वॉट्स मनी दे आर नॉट इंटरेस्टेड कोई करता तो भारगढ़ आम्ही आहे आमच्या एस डी पियोन एस डी पी ओरी श्री विश्वेश करपे आणि हाय आय मिटींग ऑर्गनईज केली ज्या मिटींगेन आम्ही लोकल गेस्ट हाऊस स्मॉल हॉटेल्स यांच्या ओनरां सिजन त्यांजन घेऊ चोरयो जाता सी सी टी वी इंस्टॉल करा तुमच्या हॉटेलाक वॉचमॅन थंयसर ना दा एनी सस्पिशियस एक्टिविटी कोणी गेस्ट येलो त्याचे प्रॉपर रेजिस्टर मेंटेन करा टुरिजम डिपार्टमेंट दिवस फॉलो करषय जे आहात ते तुम्हाला ऑलरेडी प्रेस नोटाचे दिला ते सगळे विषय आम्ही सिजन ऑलमोस्ट स्टार्ट झालो असा ॲन दे शूड टेक प्रॉपर केअर एंड एटेंशन वायल केटरिंग टू टुरिस्ट आणि शूड प्रोव्हायड पुलीस सगळ्या हॉटेलात पावपाक शकना हॉटेलाची रिस्पॉन्सिबिलिटी आसता टू प्रोवायड सेक्युरिटी बिकॉज दीज स्टार्ट हॉटेल्स कडेन सेक्युरिटी वॉचमॅन सगळे असतात पण हे स्मॉल गेस्ट हाऊसीस बी कडेन कोण एटलिस्ट रिसेप्शनिस्ट सकाळी फुडें निदपास आहे एटलिस्ट ही शूड बी अवे पण तशें तेंकां सटन डायरेक्टिव्ह दिल्या सर आम्ही आता पहिलं की हॉटेल ओनर असो गेस्ट हाऊस ओनर असो ज्यांना एक कस्टमर ज्यांना येता राह पाहतो हॉटेल गेस्ट हाऊस आणि आपले दार ओपन करून सुद्धा बिंदास भर निघतात त्या टाइम आम्ही पहिलं की त्या गेस्ट हाऊस टुरिस्टाचा मोबाईल वगैरे ते चोरी एक होईत हे प्रकार याचा नाही कंटिन्युअसली ब्रीफ केलं त्यांच्याली सकाळी लेट टुरिस्ट येतात आणि ते लॉक मारपाक विचारतात आपल्या रुमात सो मागीर त्याचे दार उपते कोण कोणी भीतर सरतात आणि त्यांचे मोबाईल मोबाईल वाटतात सो इट इज द रिस्पॉिबिलिटी ऑफ द हॉटेल ओनर टू केअर प्रीफ कर बाबा तुम्ही येले काय तुमच्या दार भरल्या लॅच करा आणि एक मनीस रिसेप्शनिस्ट असत टू मॉनिटर ते येले ना ते भीत गेले कोण तुझ्या हॉटेल येतात कोण वय एकटो रिसेप्शनिस्ट गेस्ट हाऊस असू विला असू ओर एनी स्मॉल हॉटेल असू एकटो रिसेप्शन मनीस अलर्ट असायला इट वॉज एटेंडेड बाय मेनी पिपल Uh, almost all uh, from uh, Kalamut and Baga area and it was very successful.